अशा मौसूद आणि जाळीदार, त्यासुद्धा तांदूळ न भिजवता वाटता आपण आंबोळ्या बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी उडदाची डाळ, अर्धी अर्धी वाटी मुगाची आणि हरभऱ्याची डाळ, तिन्ही डाळी मिक्स करून 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि आपल्याला या 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवायच्या आहेत. 5-6 तासानंतर आपण ह्या पाण्यातून काढून वाटून घ्यायच्या आहेत. अगदी बारीक वाटायचं आहे. सर्व डाळ मी वाटून घेतली आहे. दुसऱ्या एका भांड्यामध्ये 4 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ तुम्ही बाजारात मिळणारं रेडीमेड वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये 1 वाटी बारीक रवा मिक्स करून घेतला आहे. 4 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी बारीक रवा मिक्स करून घेतला आहे. त्यामध्ये सुरुवातीला 3 वाट्या आणि नंतर 1 वाटी असं 4 वाट्या पाणी टाकून या पद्धतीने मिश्रण तयार केलेलं आहे. याच्या गुठळ्या होऊन न देता हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे, रवा आणि तांदळाचं पीठ, आणि हे आपण वाटून घेतलेल्या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे दोन्ही मिश्रण एकत्र करून रात्रभर आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जर तुम्ही आंबोळ्या करणार असाल तर आदल्या दिवशी 5-6 तास आधी डाळ भिजवून नंतर 8-10 तास आंबवण्यासाठी आपल्याला वेळ हवा आहे. त्या पद्धतीने आपण ते भिजवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता मस्त पीठ असं हलकं झालेलं आहे, फुगलेलं आहे, अगदी अर्ध्या डब्याला वर झालेलं आहे. तर आता आपण याच्या आंबोळ्या करून घ्यायच्या आहेत. गरजेपुरतं मी एका भांड्यात काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. बाकीचं पीठ तुम्ही 2-3 दिवस वापरू शकता. मीठ टाकून घेतलं आहे. पॅनला तेल लावून घेतलं आहे. पॅन थोडासा मध्ये फुगीर झाला आहे, त्यामुळे मी चमच्याने न पसरवता पॅन फिरवूनच aamboli छान पसरवून घेतली आहे आणि अगदी 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं आहे. सुरुवातीलाच आंबोळीला छान जाळी पडलेली आहे. या आंबोळ्या चवीला सुद्धा छान लागतात, हरभऱ्याची डाळ मुगाची डाळ असल्यामुळे, आणि तांदूळ भिजवण्याचा वाटण्याचा त्रास देखील नाही. तांदळाचं पीठ वापरून आपण ह्या आंबोळ्या अशा मौसूद बनवू शकतो. एकूण एक aamboli अशी छान मौसूद होते, जाळीदार होते. तुम्ही टिफिनला देऊ शकता. दिवसभर ही aamboli अशीच मऊ राहते. त्यामुळे या थंडीमध्ये अशा प्रकारच्या आंबोळ्या बनवून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.